Friends, welcome to Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत एक नवीन कॉन्सेप्ट. ओके, तुम्ही जर माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या. त्यामध्ये मी मुद्रा बाजार कसं असते ते सांगितलेलं आहे, रिटेल बँकिंग काय आहे त्याचंही मी पूर्ण म्हणून की प्लेलिस्ट तयार केलेली आहे आणि ते सगळे टॉपिक मी पूर्ण कवर केलेले असणार आहे. ओके, तर हा जो व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स, हा नवीन व्हिडिओ आहे, नवीन कॉन्सेप्ट असणार आहे, नवीन टायटल असणार आहे. आलं लक्षामध्ये? तर 4-5 दिवस मी व्हिडिओ बनवली नाही, बरं नव्हतं त्या कारणाने. ठीक आहे, आता हा जो व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स, याच्यामध्ये आज आपल्याला शिकायचं आहे की आपण म्हणून की भारतामधील जी कोअर बँकिंगची प्रणाली आहे ती कशी चालत असते. आता ही जी कोअर banking आहे याच्यामध्ये आपण तर अर्थ काय असणार ते बघणार आहोत, त्याचा आपण इतिहास हिस्ट्री बघणार आहोत, त्याच्यामध्ये वैशिष्ट्य काय असणार, त्याची गरज का बरं भासलेली आहे, सगळे या एकाच व्हिडिओमध्ये आपण पूर्ण कवर करणार आहोत. ठीक आहे, कारण याचे जे व्हिडिओ बनणार आहे खूप लॉंग बनणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आणि म्हणून मी सगळे सारे टॉपिक मी एकाच व्हिडिओमध्ये कवर करत आहे. ठीक आहे, जसं तुम्ही व्हिडिओ बघाल तर तुम्हाला सगळं कळणारच आहे. तर याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत ते असणार आहे कोअर बँकिंगची, आपल्याला बँकिंगची व्यवस्थामध्ये ती गरज का बरं पडली आणि ती सिस्टीम बँकेने का बरं आणलेली असणार आहे. आता आपण भारतात राहतो तर त्याच्यामध्ये आपण बँकेसोबत जेव्हा व्यवहार करत असतो तर एकच शाखा नाही तर अनेक शाखा आहे आणि त्याला आपण इंटरनेटद्वारे जेव्हा ते कनेक्ट करत असतात तर त्यामध्ये पण लोकांचा म्हणजे ग्राहक आहे, जे कस्टमर आहे त्यांचा बेनिफिट काय असणार आहे ते सगळंच त्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत. तर याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत system of the core banking in India. आता त्याच्यामध्ये मिनिंग काय असणार आहे ते बघायचं आहे. आता बघा, कोअर banking प्रणाली ही ग्राहकांना त्यांच्या खात्यात एका सुरक्षित लॉगिनद्वारे एकापेक्षा जास्त डिव्हायसेसवरती प्रवेश करण्याची परवानगी देते. आता आपण बँकेमध्ये काय केलं, खातं ओपन केलं, एक तर बँक नाही आहे, खूप सारे बँक आहे. ठीक आहे, आपण खातं ओपन केलेलं आहे तर त्याचं सुरक्षा काय असली पाहिजे का लोकांना आपले इन्फॉर्मेशन दिसली नाही पाहिजे किंवा लोकांनी आपलं सर्च केलं तर आपण त्यांचं आपलं किती अमाऊंट आहे, आपण काय करत आहोत, उलाढाल काय पैशाची कशी करतो हे त्यांना दिसलं नाही पाहिजे. ठीक आहे, पण त्याच्यासाठी पण त्यांनी काय केलं, सुरक्षा कवच इथे निर्माण केलेलं आहे बँकेने आणि त्या बँकेमध्ये लॉगिंग एकापेक्षा जास्त डिव्हाइसवरती काम करतात हेही तुम्हाला माहिती आहे. आणि ते जर त्याला बघायचं असेल तर त्यांची बँकेची परवानगी घ्यावी लागते. सहजासहजी कुठलीही बँक त्यांना परवानगी देत नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, आता या पद्धतीमध्ये कमीत कमी त्रुटी आणि फसवणुकीशिवाय बँकिंग व्यवस्था योग्य रीतीने होण्यास मदत होते. त्रुटी जो आपण म्हणून की बँकेशी जेही आपण खातं किंवा आपण म्हणून की कोणतीही व्यवस्था ते लोक जेव्हा आपल्याला पुरवतात, तर त्याच्यामध्ये ग्राहकांची, कस्टमरची फसवणूक होणार नाही हे त्यांच्या लक्षात येतात आणि त्याच्यामुळे ते लोक काय करतात, आपलं सुरक्षित आपलं लॉगिंग झालं पाहिजे, ते डिव्हाइस इंटरनेटशी जोडलं गेलं पाहिजे. जसं आता आपण म्हटलं की आपलं आधार कार्ड त्यांनी काय केले आहे, आपल्या बँक खात्याशी कनेक्ट केलेलं आहे. म्हणजे तुम्ही बँक आपला आधार कार्डचा नंबर टाकला, त्यांनी पासवर्ड वगैरे टाकलं, ते टाकलं तर तुमचं डायरेक्ट काय करते, तुमच्या मोबाईलमध्येच ते डिव्हाइस ओपन होऊन जाते. लक्षामध्ये? पण याचं सुरक्षितता त्यांनी काय दिलेली आहे, पारदर्शिता दिलेली असणार आहे. कोणत्याही गोष्टीचं तुम्हाला इथे फसवणूक होणार नाही याची त्यांनी गॅरंटी घेतलेली आहे. त्यामुळे बँकेच्या कोणत्याही शाखेशी ग्राहक व इतर कोणत्याही शाखेतून व्यवहार करू शकतो. हेही आता साध्य झालेलं आहे. जसं तुम्ही म्हटलं तुमच्याकडे ATM card असेल, साहजिक आहे सगळ्यांकडे, तुमच्याकडे, माझ्या पणकडे आहे. जर तुम्हाला आता आपण म्हणू की माझं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खातं आहे, कुठे म्हटलं, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खातं आहे. आता माझं ATM मी जर दुसऱ्या याच्यामध्ये म्हणजे आपण म्हणून की राज्यात राहत असेल किंवा कोणत्या देशात राहत असेल, तर माझा जो ATM आहे बँक ऑफ महाराष्ट्राचा, तर मी हा जो आहे HDFCमध्ये पण टाकू शकते. बाकीचे जे आहे युनियन बँकेमध्ये पण मी त्यांच्या ATM त्याच्यामध्ये मशीनमध्ये आपलं काय करते, क्रेडिट घासून पैसे काढू शकते. हां, एवढंच आहे की ज्यावेळेस आपण त्यांच्या ATMमधून पैसे, याच्यातून पैसे काढून मशीनमधून, तर आपल्याला थोडीशी ना थोडीशी काय द्यावं लागते त्यांना, पैसे द्यावं लागते. हे त्यांना ते आपल्याला सांगतात की तुमच्या याच्यातून मी एवढे पैसे कापलेले असणार आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे तो जो ATM आहे बँक ऑफ महाराष्ट्राचा, तर पण तुम्हाला अन्य शाखेशी ते लोक काय करतात, कनेक्ट करतात आणि हे तुमच्यासाठी बेनिफिशियल असते. आणि म्हणून असं ते म्हणतात की या शाखेतून जेव्हा व्यवहार चालत असेल त्या बँकेच्या सर्व शाखा या मध्यवर्ती माहिती केंद्राशी निगडीत असते आणि ते मध्यवर्ती केंद्र यांना काय म्हटलं जाते, त्यांचा गाभा म्हटलं जाते, कोअर बँकिंग इथे म्हटलं जाते. ठीक आहे, बँक गाभा, ठीक आहे, गाभा बँकिंग म्हटलं जाते. म्हणजे काय, तर कोअर बँकिंग त्यांना म्हटलं जाते. हे सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे, लक्षात ठेवायचं. आणि संपूर्ण बँकेसाठी मध्यवर्ती माहिती केंद्र म्हणजे जे सेंटर असते हे कार्यरत असतात आणि केंद्रीय पातळीवर सर्व व्यवहार ऑनलाईन चालत असते. तुम्हालाही माहिती आहे आजकाल सगळं ऑनलाईन सिस्टीम झालेली. तुमच्या बँकेमध्ये तुमचं मोबाईल नंबर कनेक्ट राहते, तुमचा आधार नंबर कनेक्ट राहते. तुम्ही जर पैसे काढले असेल तर तेही तुम्हाला मेसेज येऊन जाते. लक्षामध्ये? म्हणजे आजचं जे युग आहे पहिलेच्यामध्ये पण पेक्षा आताचं जे बेनिफिट आहे, ऑनलाईन घर बसल्या तुम्ही पैसे ट्रान्सफर करू शकता. ठीक आहे. आता यात मध्यवर्ती माहिती केंद्र हे बँक या सर्व शाखांच्या हृदयस्थानी असते आणि या सामान्यतः अशा मध्यवर्ती केंद्रात बँकेच्या सर्व शाखा व त्यांच्या व्यवहाराच्या नोंदणी असतात आणि हे अडथळे टाळण्यासाठी आपत्ती निवारण व्यवस्था निर्माण करण्यात येते आणि कोअर बँकिंग प्रणालीत उच्च गुंतवणूक व मनुष्यबळाचा पण इथे वापर करण्यात येते. विशेषीकृत सल्ला पण मिळाला जातो आणि सेवेचा इथे लाभही घेणे महत्त्वाचे असते.
आता याच्यामध्ये हे जे आहे मध्यवर्ती बँकेचे माहिती केंद्रक असते. आता तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं प्रॉपर माहिती नसेल बँकेमध्ये तर तुम्ही काय करता, बँकेमध्ये जाता का मला मी जर या असं असं ओपन खातं केलेलं असणार आहे बँकेमध्ये जाऊन, तर मला याचा बेनिफिट ॲज अ फ्युचरमध्ये काय पडणार आहे. ठीक आहे. जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा जर अडथळा आला असेल तर तुम्हाला एक आपत्ती, इथे आपण म्हणू की आपत्ती निवारण व्यवस्था असते आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमची गुंतवणूक कुठे तुम्ही करू शकता, त्या गुंतवणूक केल्याच्या नंतर तुम्हाला बेनिफिट किती मिळणार आहे, हे सगळं तुम्हाला तिथे ते लोकं सविस्तरपणे ते सांगत असतात, म्हणजे सल्ला देत असतात आणि त्या सल्लाबद्दल ते लोकं काय काय तुम्हाला सर्व्हिस पण प्रोव्हाइड करत असते. म्हणजे तुम्ही जर तुमचा पैसा या बँकेमध्ये तुम्ही टाकत असाल, या बँकेचे शेअर घेत असाल किंवा हे हे तुम्ही व्याजदर घेत असाल, हाऊस लोन घेत असेल किंवा कार लोन घेत असेल तर तुम्हाला एवढं एवढं बेनिफिट मिळणार आहे आणि या या याच्यानुसार तुम्हाला बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. आलं लक्षामध्ये? मग त्याच्यामध्ये मनुष्यबळाचा वापर होणारच आहे, साहजिकच आहे. मशीन तर बोलणार नाही आहे, रोबोट सिस्टीम अजूनपर्यंत आपल्या भारतात आलेली आहे पण एवढी विकसित झालेली नाही आहे. त्याच्यामध्ये काय असतात, लोकं हायर केलेले असतात, त्यानुसार ते मनुष्य लोकं तुम्हाला काय करतात, तुमचा सल्ला, ज्याही क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्हाला पूर्णपणे देत असतात. आलं लक्षामध्ये? आणि म्हणून तर सेवेचा लाभ घेणे महत्त्वाचे असते, हेही सगळ्यात महत्त्वाचं. आज आपण म्हटलं तरी काही काही लोक असे आहेत की ज्यांना बँकेचा व्यवहार आजपर्यंत कळत नाही, त्यांनी जर याचा जर लाभ घेतला असेल तर तुमचा पैसा जे तुम्ही घरी ठेवता ते बँकेत ठेवला तर त्याचा बेनिफिट सगळ्यात जास्त मिळत असते. ठीक आहे. याशिवाय कोअर बँकिंग प्रणालीचा स्वीकार करताना सॉफ्टवेअर, हार्डवेअर, नेटवर्किंग यांचा योग्य वापर केला जातो आणि शाखेशी कार्यप्रणाली, टेली बँकिंग, इंटरनेट बँकिंग या इत्यादी बाबत सॉफ्टवेअर वापरण्यात येते. तुम्हाला माहिती आहे ऑनलाईन सिस्टीम झालेलीच आहे, मग सॉफ्टवेअर तर वापरणारच आहे. ठीक आहे. आणि हे जे इंटरनेट आहे हे असं नसते, त्यांचं खूप म्हणजे आपण म्हणू की पॉवरफुल असते. एका बँकेशी दुसऱ्या बँकेशी काय ते कनेक्ट असतात. पटकन एक मेसेज पाठवला, अरे हा हा फ्रॉड होऊन आलेला आहे, या या याच्यातून पैसे गेलेले आहे, तर हे खरंच गेलेले आहे आणि कुठं गेलेले आहे हे तुम्हाला ते लवकर सांगून देते. म्हणजे एका बँकेतून तुम्ही जर व्यवहार करता ते तुम्हाला दुसऱ्या बँकेशी पटकन कनेक्ट करून देतात. म्हणजे एवढी आजकाल टेक्नॉलॉजी हाय झालेली, तुम्हाला सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे आणि तुम्ही काय करता, तुम्हाला एखादी गोष्ट जर सर्च करायची असेल तुम्ही पटकन सर्च करता आणि तुमच्यापर्यंत ती पोहोचून जाते. मग यामध्ये बँकेमध्ये पण तेच काय त्यांनी सिस्टीम केलेली आहे, सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअरमध्ये हार्डवेअर, नेटवर्किंग सगळ्या गोष्टीचं इथे त्यांनी काय दिलेलं आहे, बेनिफिट दिलेलं आहे. ठीक आहे. आता कोअर बँकिंगचा इतिहास पहिलेच म्हटलं तर सगळ्याच गोष्टी आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये बघायचं असणार आहे. आता हिस्ट्री ऑफ कोअर बँकिंग, आता सगळ्याच गोष्टीचा हिस्ट्री असतेच, पास्ट इव्हेंट असणारच आहे. तर ते म्हणतात की भारतातील कोअर बँकिंग पद्धती CBS 1981मध्ये बँक ऑटोमेशनची संकल्पना सुरू झाली. आता 1981मध्ये ऑटोमेशनची ते संकल्पना सुरू झाली आणि ते कोअर बँकिंग पद्धती असते. ठीक आहे. 1984 ते 87मध्ये या काळात भारतातील या कालावधीत शाखा पातळीवरील ऑटोमेशन सुरू करण्यात आली आणि नंतर उपलब्ध MSDOS म्हणजे MSDOS आधारित संगणकाचा इथे वापर करणे सुरू झालेले आहे. ठीक आहे, म्हणजे संगणकाचा वापर याद्वारे पण इथे केले जात असते. आणि कोअर बँकिंगची जेव्हा सुरुवात झाली 1981, सॉरी 80मध्ये, तेव्हा भारतीय रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी कलेक्टर जे होते डॉक्टर सी रंगराजन यांनी यांची काय केली, सुरुवात केलेली होती. हे लक्षात ठेवायचं. 1980मध्ये कोण होतं RBIचं डेप्युटी गव्हर्नर, हे लक्षात ठेवायचं. कोण होतं? Doctor C Rangarajan. आता त्यावेळेस सिंडिकेट बँकेने प्रथम पहिली सार्वजनिक सेक्टरमधील कोअर बँकिंग सुरू केली होती. कोअर बँकिंग कोणी सुरू केलेली होती? लक्षात ठेवायचं. हे काही काही छोटे छोटे जे आपण आन्सर आपण आता काही कामाचे नाही आहे, पण हे सगळ्यात कामाचे असते. तर सिंडिकेट बँकेने प्रथम पहिली सार्वजनिक सेक्टरमधील कोअर बँकिंगची सुरुवात केली. ठीक आहे. 1980मध्ये कोण होतं डेप्युटी गव्हर्नर? इथे डॉक्टर सी रंगराजन यांनी सुरुवात केली होती. या लक्षामध्ये. आता याचा कोअर बँकिंगचा अर्थ काय असणार आहे, ठीक आहे, त्याचं मिनिंग काय असणार आहे, डेफिनेशन काय आहे, सगळं बघणार आपण. कोअर म्हणजे CORE, लक्षामध्ये CORE. आता COREचा जर फुल फॉर्म तुम्हाला विचारलं असेल रिकाम्या जागामध्ये तर काय असणार आहे? Centralised online real time exchange. ठीक आहे, याचं काय असणार आहे, कोअरचं इथे काय दिलेलं आहे, फुल फॉर्म दिलेलं असणार आहे. आणि म्हणून असं केंद्रीकृत ऑनलाईन रिअल टाईम देवाणघेवाण इथे करत असते. आणि त्याच्या उद्दिष्ट काय असणार आहे हे आता आपण बघणार आहोत. पहिलं उद्दिष्ट काय, तर ग्राहकांच्या अधिकोषीय अनुभवात वृद्धी करणे. म्हणजे जेही आपण कस्टमर आहोत, ठीक आहे, त्यांच्या अनुभवामध्ये काय करणे, वृद्धी करणे. पहिलेच्या बँकिंगची जेवढी आपण म्हणून की लोकांपर्यंत पोचली नाही, पण आजच्या लोकांमध्ये काय झालेली आहे, त्यांची माहिती पोचलेली आहे. लोक काय करतात, जनधनचं खातं ओपन केलं लोकांनी, आता आपण लाडकी बहीण पण जे आहे ते बँकेद्वारे असते, बँकेशी लिंक असलं पाहिजे खातं. हे उद्दिष्ट काय असणार आहे, एक तर जे ग्राहक आहे, कस्टमर आहे, त्यांना काय करणे, अनुभवात वृद्धी करणे. म्हणजे त्यांचा अनुभव जे आहे त्यांना पहिलेचं जे बँकेचं जे आपण म्हणून की जेव्हा सुरू झाली होती तेव्हाचा अनुभव आणि आताच्या अनुभवामध्ये खूप फरक असणार आहे. सेकंड असणार आहे ग्राहकाच्या सोयीसाठी अधिकोषण व्यवस्था ठेवणे. म्हणजे त्यांना कुठल्या सोयीसाठी व्यवस्था पाहिजे नाही की तुम्ही तुमचा पैसा घरी न करता, सेफ न ठेवता तुम्ही बँकेमध्ये सेफ ठेवला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचे दागिने जर घरी नसतात तर तुम्ही बँकेमध्ये ठेवलं पाहिजे. या सगळ्या सोयीसुविधा पण त्यांनी काय केलेल्या आहे, ग्राहकांपर्यंत पोहोचविलेल्या असणार आहे. ग्राहकांना आपले खाते कुठूनही आणि कोणत्याही वेळेला उपयोगात आणून वापरता येते.
ठीक आहे. महत्त्वाचे उद्दिष्ट म्हणजे योग्य पूर्ण माहिती आणि सांख्यिकीय त्यांना काय देणे, पुरावा देणे. पाचवा असणार आहे सांख्यिकीय माहिती योग्य पद्धतीने साठवून ठेवणे, त्यांवर योग्य प्रक्रिया देखील करणे, याच्यातही त्यांचं काय असणार आहे, महत्त्वाचं उद्दिष्ट असणार आहे. सहावं उद्दिष्ट असणार आहे सरकारला योग्य वेळी अधिकोषण विषयातील सांख्यिकीय माहिती उपलब्ध करून देणे. आता याच्यामध्ये गव्हर्नमेंटला पण काय असणार आहे, हस्तक्षेप करणार आहे, कारण सरकारला योग्य वेळी अधिकोषण म्हणजे ग्राहकांची आपण म्हणतो बँकेशी जे रिलेटेड आहे सांख्यिकीय माहिती गव्हर्नमेंटला पण डाटा द्यावा लागते आणि हे सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट ठरणार आहे. आता कोअर बँकिंगची ठळक वैशिष्ट्ये आणि गरजा काय असणार आहे हे आता आपण बघायचं आहे. पहिले वैशिष्ट्य असणार आहे बँकेच्या सर्व शाखा मध्यवर्ती बँकेशी जोडल्या जातात. आता बघा, तुम्हाला तुमच्या एरियामध्ये कितीतरी बँक काय झाली, ओपन झालेली असते, पण त्यांचं एक सेंट्रल बँक असते, त्या सेंट्रल बँकेशी त्यांचं काय असते, कनेक्शन असते आणि त्या तिथेच काय करतात, त्यांना मध्यवर्ती बँक इथे म्हटलं जात असते. दुसरं आहे बँक आपल्या ग्राहकांना विशिष्ट ओळख एक आपण म्हणून क्रमांक देत असते आणि ह्या बँकेशी काय, जसं तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्र किंवा युनियन बँक या कुठलंही, तर तुमचं त्यांना काय मिळते, खातं ओपन केलेलं आहे म्हणून पासबुक मिळते का तुम्ही या या खात्याचे काय झालेले मेंबर झालेले आहे, तुमचा क्रमांक इथे इथे असणार आहे. ठीक आहे. तिसरं असणार आहे या प्रणालीकडे ग्राहक हा एकाच बँकेचा विशिष्ट ग्राहक न राहता संपूर्ण बँकेचा ग्राहक असतो. बरोबर आहे ना. पहिलेच मी म्हटलं होतं की तुम्हाला एकाच आपण म्हणून की एका बँकेपुरती तुम्ही मर्यादित नाही राहत, तर तुमचं जर नंबर वगैरे टाकला असेल तर तुमचं काय असणार आहे, सगळ्या बँकेत तुम्ही काय दिसणार आहे, तुमचं आपण म्हणू की ग्राहकांना सुविधा कसं दिल्या जाते हे सगळं बँक इथे काय करते, पाहत असते आणि त्याचं काय असं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य इथे ठरणार आहे. म्हणजे ग्राहकांना सुविधा कसं देता आलं, पहिलेच म्हटलं की ATM जर माझं बँक ऑफ महाराष्ट्राचं असेल तर तुम्ही युनियन बँक, HDFC, कुठल्या ICICI, कुठल्याही ATMमध्ये जा, तुम्ही हमखास पैसे काढू शकता. ठीक आहे. चौथं असणार आहे कोअर बँकेमध्ये बचत खाते असते, चालू खाते असते, रोख कर्ज असते, अधिविकर्ष आपण म्हणू की सवलत पण दिली जाते, मुदती कर्ज पण दिले जाते आणि त्याचा काय असणार आहे सर्वांचा समावेश इथे आपल्याला कोअर बँकिंगमध्ये इथे पाहायला मिळत असते. पाचवं असणार आहे कोअर बँकिंगमुळे internet banking, tele banking, ATM, SMS इत्यादी. SMS आता ATM आहे, आपण बँकेचे ते लोक काय करतात, तुम्ही पैसे काढले तर तुम्हाला मॅसेज येते. ठीक आहे, मॅसेज येते म्हणजे मॅसेज तुम्ही एवढे पैसे काढले, एवढे पैसे ठेवलेले आहे. ठीक आहे, या या टायमावर काढले, या या डेटवरती तुम्ही काढलेले आहे, म्हणजे एवढी पण सेवा तुम्हाला, भक्कम सेवा तुम्हाला बँक इथे प्रोव्हाइड करत असते. आता गुंतवणुकीचे व्यवहार करणे, तुम्हाला माहिती आहे पैसा घरी न ठेवता तुम्ही काय करतात, बँकेत ठेवतात आणि काही जर शेअर लागले असेल किंवा आपल्याला कोणते आपले पैसे काढायचे असेल तुम्ही डायरेक्ट बँकेमध्ये जाता आणि तुम्हाला ताबडतोब तुमचे पैसे मिळून जाते.
रोखतेचे व्यवस्थापन करणे, जोखीम व्यवस्थापन कार्य या सर्व ग्राहकांच्या दृष्टीने कोअर बँकिंग इथे महत्त्वाची ठरते. सातवा पॉईंट आहे, या बँकिंगकडे नव्या प्रकार म्हणजे नवीन प्रकारच्या ठेवी ठेवल्या जाते, कर्ज दिले जाते, उत्पादनासाठी पण बिझनेसमॅन पण लोक घेत असतात व इतर सेवा यासारख्या बदलत्या गरजांना अनुरूप असे व्यवहार ते लोक करत असतात. म्हणजे बँकेचं एकच रूप नाही आहे, तर तुम्हाला अनेक रूप पाहायला मिळत असते. जर तुम्ही बँकेचं खातं ओपन केलं असेल तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड लिंक करावं लागतं. आता लाडकी बहीण योजना आलेली आहे, तर सगळ्यांचं बँकेचं खातं ते लोक लिंक नाही करत, KYC नाही करत, तर तुम्हाला ते KYC करून देतात. म्हणजे तुमचं जर खातं सेफ असते, सेफ तर असेच असेल, तुम्ही काय करता, पैसा आपला काय काय साठवून ठेवून देत असता. जर तुम्ही 10,000 रुपये जर आज आपली तुम्ही कुठे जर काम करत असाल तर तुम्ही माहिती आहे की मला रे माझं 5,000 मी सेव्हिंग ठेवणार आहे, कुठे घरी ठेवणार आहे का डब्यामध्ये नाही, तर तुम्ही बँकेत जर ठेवाल तर तुम्हाला काय मिळेल, त्याचा व्याज मिळणार आहे. एवढं लक्षात ठेवा आणि ते काय असे सेफ असते. तुम्ही म्हटलं की मला आज पैसे पाहिजे नाही माझे 5,000 रुपये, तर तुम्ही काय करता, पटकन तुम्ही काढून येऊ शकता. ठीक आहे, एवढी तुम्हाला बँक काय करते ते सुविधा इथे प्रोव्हाइड करत असते. नंतर आहे आठवा आहे हुंड्याचे व्यवहार, निधी हस्तांतरण इत्यादी सेवा कोअर बँकिंगच्या व्यापारी वित्त विभागातर्फे इथे पुरविण्यात येतात. ठीक आहे, नंतर आहे कोअर बँकिंगसाठी आधारभूत संरचना उभारावी लागते आणि या संरचनेत सॉफ्टवेअर आपण म्हणू की सॉफ्टवेअर याच्यामध्ये नेटवर्किंग समाविष्ट होत असतात. ठीक आहे, हे नाही लिहायचं. ठीक आहे, हे प्रिंट मिस्टेक झालेली आहे. नंतर आहे दहावा जो शेवटचा आपला असणार आहे टप्पा, तर असणार आहे कोअर बँकिंगमध्ये प्रचलित व्यावसायिक क्रिया केली जातात, व्यावहारिक पुनर्रचना करणे हे सगळं काय केलं जाते आपल्याला पाहावं लागते. आणि हे काय आपल्यापुरतीच मर्यादित नाही राहत, तर आपल्या पुढे तुम्ही जिथे जाल तिथे तुम्ही ते काय ते प्रोव्हाइड करू शकता. म्हणजे आज जर तुमचं एका आपण म्हणू की भारतातच ही सेवा उपलब्ध जर आहे कोअर बँकिंगची, तुम्हाला भारताच्या तुम्ही कानाकोपऱ्यात जा तर तुम्हाला तुमचं काय करणार आहे अधिकार दिलेला आहे बँकेने की तुमच्या बँकेतून तुम्ही कुठल्याही बँकेत जाऊन का माझा हा अकाउंट नंबर आहे, मी असं असं केलेलं आहे, मी इथून आलेली आहे आणि तुम्हाला मला पैसे पाहिजे नाही. ठीक आहे, ते तुम्हाला हमखास सर्च करून नेटवर्किंगच्या साहाय्याने तुम्हाला ते सर्च करून तुम्हाला ते पैसे तुमचे प्रोव्हाइड करून देतात. म्हणजे आताचे जे आपण नेटवर्किंग आहे हे खूप एकदम म्हणजे पारदर्शकता आहे, खूप ठोस आहे आणि एकदम बेनिफिशियल झालेली असणार आहे तुमच्यासाठी. आणि म्हणूनच पण याचा गैरवापर आपण करणार नाही एवढी खात्री ठेवायची, बँकेत पण करणार नाही, आपणही करणार नाही. आणि याची जेही म्हणतात ना की सुरक्षिततेचा जोही अनुभव असते हा आपल्याला सगळेजण देत असतात की तुमचं जर बँकेचं खातं तुम्ही प्रोव्हाइड म्हणजे काढलं असेल, तुम्ही त्याचा यूज चांगल्या तरीकेने करता आणि तुमची माहिती कोणापर्यंत पोहोचवणार नाही एवढी बँक तुम्ही काय करतात खात्री देतात. आणि हे जे कोअर बँकिंगचा हा जो पॉईंट आहे फर्स्ट हा इथे संपलेला असणार आहे फ्रेंड्स. तर thank you for watching my video friends. यानंतरचे लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. Thank you.